नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. जेव्हा आंदोलनं मरतात तेव्हा माणसंही मृत्यूपंथाला लागतात. जिवंत समाज, झगडणारा समाज आज देशाला, समाजाला पुढे नेतो. पण हल्ली आपल्याकडे आंदोलनच मरत चालले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, समाजाचे प्रश्न आहेत, प्रत्येकाचे प्रश्न आहेत, पण तेवढे प्रश्न सोडून सरकार बाकी प्रश्न सोडवायला निघाले. शेतकऱ्यांची व्होट बँक प्रचंड मोठी व्होट बँक आहे, पण एवढी मोठी व्होट बँक असूनही शेतकऱ्यांना नेता नाही, लीडर्स नेताच नाही. निवडणूक आली की ते काहीतरी गाजर दाखवतात आणि मतं घेऊन जातात. पुन्हा शेतकरी पुन्हा तो आपला फाटकाचा फाटका, त्याच्याकडे सोपा शेतकऱ्याने आपला सोपं सोल्युशन काढलेलं आहे की बाबा सरकार काही देत नाही तर ठीक आहे, शेवटी स्वतःला संपवून घेतात हे शेतकरी. आत्महत्या अजूनही थांबलेल्या नाहीत. मोदी सरकारची ही तिसरी टर्म आहे. काय म्हणाले होते मोदी यवतमाळमध्ये? दीडपट भाव देऊ. आज आपण पाहतोय, प्रश्न आहे असा पण कोणी प्रश्न उपस्थित केला तर त्याला त्याच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिले जाते. एक तर तसे प्रश्न उपस्थित करणाऱ्यांची संख्या आता संपत चालली आहे. एकेकाळी शरद जोशींनी शेतकऱ्यांचे प्रश्न ओळखले, त्या हिशोबाने ते मैदानात उतरले, परंतु त्यांनाही हार मान खावी लागली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आता बच्चू कडू मैदानात उतरले आहेत. अमरावती जिल्ह्यातले प्रहार जनशक्ती पक्षाचे मुलुख मैदान तोफ, माजी आमदार, आक्रमक नेता बच्चू कडू उपोषणाला बसले. अन्नत्याग आंदोलन, आत्मक्लेश, स्वतःला स्वतःला क्लेश देऊन, स्वतःला यातना देऊन समाजाच्या मागण्या बच्चू कडू मांडतायत. त्यांनी आजपासून सुरुवात झाली आहे. बच्चू कडू यांचा त्रागा, ते लढून लढून शेवटी कोणाशी लढणार? सरकारशी लढणार. सरकार ऐकायलाच तयार नाही. आपण पाहतोय आपली माणसं म्हणून आपण ज्यांना निवडून दिलं, ज्यांना सत्तेत बसवलंय, ते कोणासाठी फिरतायत, कोणासाठी वनवन फिरतायत? एक समृद्धी झाला, दुसऱ्या शक्तिपीठाची तयारी सुरू झाली. तर समृद्धीमुळे समृद्धी येईल असं सांगितलं गेलं. कुठे आहे समृद्धी? लोक शोधतायत. 8 तासात तुम्ही नागपूरहून मुंबईत पोचाल, पण मुंबईत तिथे जाऊन करणार कुठला माल नेणार आहे तुम्ही मुंबईत? कुठलंही नियोजन नाही, कुठलंही काही तयारी नाही. शेतकऱ्यांना आधार नाही, सामान्य माणसाला आधार नाही. त्यामुळे तुम्ही मुंबईत जाऊन करणार काय? आणि गेल्या 1.5-2 वर्षाचा समृद्धीने काय दिलं याचा एकदा आढावा घ्यायची गरज आहे. समृद्धी बांधला कोणासाठी हाही प्रश्न आहे. याची उत्तरं मिळत नाही. आपली अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण आता मागे हटणार नाही असा इशारा बच्चू कडूंनी दिला आहे. त्याचं म्हणणं काही झालं तरी आता मी उठणार नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रथमच एक तर शेतकऱ्याचा नेताच अलीकडे राहिलेला नाही. जे जे नेते आहेत ते असे गटागटाने आंदोलन करतात. त्यांचे आंदोलन किती, त्यांच्या आंदोलनात काय यश मिळते, किती यश मिळते, मग ते त्यांचे आंदोलन का बंद होतात, तोही संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास उडाला आहे अलीकडे आपल्या नेत्यांवर. नाही तर एकेकाळी शरद जोशी जेव्हा मैदानात उतरायचे तेव्हा लाखो शेतकरी रस्त्यावर यायचे. हे पाहिले आहेत, म्हणजे हे आंदोलन डोळ्याने पाहिले आहेत. ते शेतकरी असे म्हणजे म्हणजे गाडी घोडे घेऊन निघायचे असे भाग नाही, स्वतःच्या शिदोरे घेऊन निघायचे. आज तसले आंदोलन का पेटत नाहीत? आणि एक बच्चू कडू मैदानात उतरला आहे तर बच्चूसाठी पूर्ण विदर्भ रस्त्यावर का उतरत नाही किंवा महाराष्ट्र का उतरत नाही?
बच्चू कडूंच्या मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. त्याचं स्पष्ट म्हणणं आहे आम्हाला सरसकट कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ द्या, रोजगार हमीच्या योजनेत मजुरीत वाढ करा. हे सर्व मागण्या गरिबाशी संबंधित आहेत. ठीक आहे, अदानी अंबानीच्या प्रोजेक्टसाठी यांनी काही पैसे मागितलेले नाहीत. याचं म्हणणं आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवडणुकीपूर्वी कर्जमाफी दिली होती ना तुम्ही, कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. 7-12 कोरा करू हा प्रत्येक सभेतला तुमचा नारा असायचा, त्याच्यावर विश्वास ठेवून लोकांनी मतं दिली तुम्हाला. हे तर अच्छे दिन आएंगे, 2014 मध्ये जे घोषणा चालली अच्छे दिन आएंगे, ते अच्छे दिन <laughs> आज कुठले दिवस आले तर आपण पाहतोय. आज कुठले प्रश्न आपल्या पुढाऱ्यांच्या अजेंड्यावर आहेत. तो राहुल गांधींनी एक लेख लिहिला की विधानसभा निवडणूक ही मॅच फिक्सिंग होती. त्याच्यावर लगेच दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीसांनी लेख लिहिला. म्हणजे एक कुणासाठी कोणाकडे कसला वेळ आहे याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या. आता ते मॅच फिक्सिंग आहे की नाही, आता पुन्हा निवडणूक झाली आहे, निकाल लागला आहे, सरकार सत्तेत आलं आहे, ते पुन्हा उलटं पालटं करायचं ते फार शक्यच नाही ते. त्यामुळे जे होऊ शकत नाही त्या गोष्टी डोकं कशाला चालवतात. राहुल गांधी लेख लिहितात आणि फडणवीस ते खोडून काढतात. शेतकऱ्यांना काय मिळणार आहे, सामान्य माणसाला काय मिळणार आहे? आता अशा दोन गोष्टीवर आंदोलन सुरू आहेत राजकारणामध्ये. एक म्हणजे दोन भाऊ एकत्र येणार. गेल्या 15 दिवसापासून रोज चर्चा सुरू आहे, भाऊ एकत्र येणार, दोन भाऊ एकत्र येणार. दोन भाऊ एकत्र आले त्यांना मुंबई मिळेल, सामान्य माणसाला काय मिळणार? दुसरी एक चर्चा आहे की दोन राष्ट्रवादी एकत्र येणार. तर एकत्र येऊन करणार काय? एक राष्ट्रवादी सत्तेत आहे, म्हणजे मिल बाटके खाएंगे वगैरे असा प्रकार सुरू आहे का, की दुसऱ्याला सोबत घ्यायचं, मग तू उपाशी कशाला राहतोस, तू चल आमच्यासोबत, तुलाही आम्ही भाकरी तुकडा देऊ.
लोकांचे प्रश्न बाजूला फेकले जात आहेत आणि भलतेच प्रश्न समोर केले जात आहेत. काका पुतण्या एकत्र येणार का? ते येणार नाही येणार का? झाले, इतिहास जमा झाले सर्वजण, तर पुन्हा त्यांना पण ते आपल्या आमच्या मनोरंजनासाठी हे असे प्रश्न समोर केले जातात आणि मूळ प्रश्न मागे पडतात. एकेकाळी टीकेत मोठमोठे आंदोलन, शेतकऱ्यांचे आंदोलन झाली आहेत, पण आता शेतकरी आंदोलन का होत नाहीत? शेतकऱ्यांना भाव का मिळत नाही आणि शेतकरी आज मागतच का नाही? आणि चहूकडे अशा निराश वातावरण असताना कुणी एक नेता बच्चू कडू नावाचा तो म्हणतो मी अन्नत्याग करतो. आता म्हणजे आता अन्नत्याग करणे हा गुन्हा आहे. माणसाने जगलं पाहिजे. जगा आणि जागवा, जगवा असा संदेश आजच्या पुढाऱ्यांनी दिला पाहिजे. आपले आजचे पुढारीच म्हणतात मी काही खाणार नाही. मग खाणार नाही शेतकऱ्यांनी, ठीक आहे तुम्ही अन्नत्याग करता, पण बाकी जनता आहे ना, बाकी शेतकरी आहेत, त्यांनी कुठे अन्नत्याग सोडला केला आहे? म्हणजे फक्त अमरावती म्हणजे काय, पूर्ण महाराष्ट्र नाही आहे. अमरावतीचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते त्याच समस्या पूर्ण महाराष्ट्राच्या आहेत, पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आहेत. त्यामुळे बच्चू कडूंचं आंदोलन हे सर्वांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठीच आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठीच आंदोलन आहे. खरं म्हटलं तर या प्रश्नावर महाराष्ट्र पेटू शकतो, परंतु आता तसले नेते राहिले नाहीत, तसली जनता राहिलेली नाही, तसले कार्यकर्ते राहिलेले नाहीत, कार्यकर्ते नाहीत. त्यामुळे पुढाऱ्यांचे आंदोलन सर्व वर्तमानपत्रातून सुरू आहे, टीव्ही चॅनलवरून आंदोलन सुरू आहे. चॅनलवाले, मीडियावाले तुमच्यासोबत असतील, तुमचे आंदोलन पेटत राहते. हे अशी विचित्र परिस्थिती समाजात तयार झाली आहे. त्यातून एक बच्चू कडू सारखा एक नेता स्वतःला पणाला लावतोय, स्वतःचा प्राण पणाला लावतोय. हे म्हणजे एक आशादायी गोष्ट आहे की समाजात अजूनही आहेत, अजूनही या समाजामध्ये अजूनही लोक आहेत, जिवंत आहेत, ते लोकांच्या प्रश्नासाठी जीव पणाला लावायला तयार आहेत. पण शेवटी याचा निचोड काय, म्हणजे कॉमेंट करा. नमस्कार.